पिंपरी चिंचवड शहरात गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेतील वर्ग शिक्षकाने स्वतःच्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थीसोबत वारंवार अश्लील गैरवर्तन करून तिचा छळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अकरा जुलै ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान ही धक्कादायक घटना घडली. या प्रकरणात पालकाच्या तक्रारीवरून निगडी पोलीस स्टेशन येथे संतोष हरिभाऊ बेंद्रे व एकावन्न वर्ष या नराधम शिक्षकाविरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून निगडी पोलिसांनी संतोष हरिभाऊ बेंद्रे या शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या शिक्षकाने त्याच्याच वर्गातील सातवीच्या वर्गातील अल्पवयीन पीडित मुलीला मुलीचा विनयभंग करून तिला लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे कृत्य केलेले आहे. या संदर्भात निगडी पोलीस स्टेशन येथे विनयभंग पॉक्सो कायद्याअंतर्गत व ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी संतोष बेंद्रे याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
अ, सर, नेमक्या या प्रकरणात तक्रार कोणी दिली आहे आणि हा प्रकार कसं उघडकीस आलेला आहे?
या प्रकाराबाबत पीडित मुलीने आपल्या नातेवाईकाला सांगितलेलं होतं आणि नातेवाईक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आले त्यामुळं सदरचा प्रकार हा गांभीर्याने घेऊन पोलिसांनी यामध्ये तात्काळ कारवाई करून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचबरोबर तात्काळ आरोपीचा शोध घेऊन आरोपीला अटक केलेली आहे.
कुठले कुठले कलम लावण्यात आले का आरोपीवर संतोष?
या ठिकाणी विनयभंगाचा विनयभंगाचे सेक्शन्स लावलेले आहेत, तसेच पॉक्सो कायद्याअंतर्गत आठ बारा सेक्शन्स लावलेले आहेत आणि त्याचबरोबर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गतसुद्धा कलम लावण्यात आलेली आहे.
अ, सर, कधीपासून कधीपर्यंत हा त्या विद्यार्थिनीचे छळ करत होते शिक्षक, त्याविषयी काही माहिती
सदरचे शिक्षक हे नऊ जुलैला त्या शाळेमध्ये रुजू झालेले होते आणि तिथून हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे.
अ, शिक्षकाविरोधात याच्यापूर्वी पण काही अ, विद्यार्थ्यांनी तक्रार केली होती की अशी पहिलीच तक्रार त्याच्याविषयी आली?
सध्या तरी तशी काही माहिती उपलब्ध नाही आहे, परंतु गुन्ह्याच्या तपासादरम्यान ज्या काही बाबी समोर येतील त्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल.